डोळे उघडे करून सगळे पाहताना कसं पाहायचं? आहे ते चैतन्य स्वरूप आहे, जाणतं ते चैतन्य स्वरूप आहे, दिसतं ते चैतन्य स्वरूप, सर्व चैतन्य स्वरूप, म्हणून सर्वांचं भलं होत आहे. ही साधना जर मनापासून केली तरीही साधकाला देवाला पाहता येईल. पाहता येईल म्हणजे देवाचा अनुभव घेता येईल. लक्षात घ्या, अनुभव घ्यायचा आहे. म्हणून आहे ते चैतन्य जाणता येतं, म्हणजे जे जिथून जाणणं जे चालू ते जाणते ते चैतन्य, जे दिसतं तेही चैतन्य, म्हणजे ते दृष्टाही चैतन्य आणि दृश्यही चैतन्य. लक्षात घ्या, सोपं काय, दृश्य आहे ते चैतन्य स्वरूप आहे आणि त्या चैतन्य स्वरूपाला पाहणारा दृष्टा तोही चैतन्य स्वरूप आहे. हे जेव्हा लक्षात येतं ते सर्वत्र चैतन्य स्वरूपच आहे ह्या अंगाने पाहता आलं पाहिजे. ज्ञानेश्वरांनी पाहिलं, पण तुम्हाला आम्हाला पाहता येत नाही. आम्हाला तो अमका असा आहे, तो तमका तसा आहे, तो छान आहे की तो कसा वाटतो ना तो माणूस, असं पण म्हणतो. म्हणजे आपल्याला आपलीच कल्पना असते आणि त्याच्यातून आपल्याला त्यांच्याबद्दल आपला राग, लोभ, मद, मत्सर सगळं चालू असतं. आणि मग निमाले तुझे पण कसलं होतं, आम्ही एकमेकाला वेगळेपणाने पाहून मारामारी करायला तयार असतो. म्हणून सर्वसाधारण माणसाला जरी सांगितलं चैतन्य स्वरूप, आपणही म्हणतो आहे ते चैतन्य, दिसतं ते चैतन्य, जाणतं ते चैतन्य, पण परत भेदभाव चालूच असतो. भेदभाव चालू असेल तर मग काय, निमाले तुझे पण फिटला संदेह निमाले, शंकाच नाही बाबा, ते सगळी रूप एकाच चैतन्य स्वरूप आहे. जसं बर्फ सगळे पाहिलं तर पाणीच आहे, ही वस्तुस्थिती जशी आहे तसं सगळी रूपं म्हणजे चैतन्य स्वरूपाचीच रूपं आहे, पण ती रूपं येणारी जाणारी आहेत आणि स्वरूप हे अखंड आहे. हा महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. ज्याच्यातून रूप निर्माण झालं ते काही काळ स्थितीला राहणार, निघून जाणार आहे. त्या रूपाचं गुणधर्म, व्यवस्था रूप असं जीवन तरी शब्द वापरला, म्हणजे विशिष्ट नियमाने ते चैतन्य स्वरूप प्रगट झालं, साकार झालं आणि त्या विशिष्ट नियमातूनच ते वागणार. ते चैतन्य स्वरूप देव म्हणता येत नाही, त्याला जीव म्हणतात. अगदी बघायला गेलं तर जीवरूपाने तो तिथे असतो आणि जीवरूपाला देहभाव जडला की ते परत ते तत्व संकुचित होतं. म्हणजे जो आपण आता आपण जे आपण दृष्टा दृष्टा म्हणतो ते आपण जीवरूपात आहोत, देहभावात आहोत. आणि देहभावात असल्यामुळे आपल्याला देवाचा देव जो म्हणतात ज्ञानेश्वर माऊली, तो समजायला कठीण पडतं. कठीणच आहे, कठीण होतं. कसं पाहायचं, कसं पाहायचं असं म्हणून जे पाहण्याचा अभ्यास करतात त्यांना कधीही पाहता येणार नाही. कोणाला? देवाला. देवाला म्हणजे त्या दिव्य स्वरूपाला. पण दिव्य स्वरूपाला पाहायचं कसं ह्याची दिशा मात्र दिली त्यांनी, ती लक्षात घ्या. दृश्याला पाहताना दृश्याला कोण पाहतं तिथे दृष्टी वळवायची असते. आणि दृष्टी वळवायची म्हणजे ती जी जाणणे पण जिथे चालू आहे त्या जाणणेपणाकडे जाणण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण ते अत्यंत सूक्ष्म असल्यामुळे तिथेही त्याचा अनुभव येत नाही. देव पाहायला गेलो ह्या एका वाक्यामध्ये केवढं रहस्य दडलेलं आहे ते लक्षात घ्या. तुकाराम महाराजांनी बरोबर सांगितलेलं आहे. तुकाराम महाराज चुकलेले नाहीत, संत बरोबर सांगतात. पाहिलं पाहिलं म्हणजे त्यांनी थापा नाही मारला, त्यांनी त्याचा अनुभवलं. ते दिव्य स्वरूपाचा पाहणं म्हणजे काय, अनुभवणं असतं. खरं पाहतो म्हणजे काय, अनुभव येतो आपल्याला, त्याला पाहणं म्हणतो. जे दिसतच नाही त्याला पाहिलं म्हणतात ना, पाहतोय पण दिसत नाही असं म्हणतो ना, तर अनुभव नाही. पण जे अनुभवलं आहे म्हणजे ते पाहणं म्हणजे अनुभवणं.